कापणे, सोलणे व तळण यासाठी उपयुक्त किचन टिप्स. एक. कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर पंधरा मिनिटांआधी कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा. कांद्याची सालं डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही. दोन. सोलण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या पाव कापडाने पुसून घ्या. तीन. भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. चार. बटाटे आणि वांग्यांचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. पाच. सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, ज्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहील. सहा. कोथिंबीर जास्त काळ टिकण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. सात. गोड पदार्थांसाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. आठ. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. नऊ. सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या. दहा. टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि आतील बिया बाजूला करा. अकरा. पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. बारा. तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई जिरे टाका. तेरा. पदार्थ कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी ते रंग बदलेपर्यंत नीट तळणं गरजेचं आहे. चौदा. भजी करताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचं मोहन आणि बेकिंग सोडा मिसळा. पंधरा. वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका. सोळा. तळणाचे तेल पुन्हा पुन्हा वापरू नका. सतरा. तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेव ठेवू नका. यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा. अठरा. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ मिसळा. एकोणीस. भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लॉवर टाका. वीस. तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. एकवीस. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसा थापा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.